नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे लक्षात ठेवा तेरा डिसेंबर. तेरा डिसेंबरचे महत्वाचे आपण वीस प्रश्न पाहतोय. आणि सर्वत्र आपल्याला गुड मॉर्निंग मित्रांनो, है ना, सर्वांचा दिवस शुभ आणि चांगला जावो मित्रांनो. ठीक आहे, आपण पाहूया आजचा पहिला प्रश्न, महत्वाचा प्रश्न. ठीक आहे, मोहम्मद अल बशीर यांची कोणत्या देशाचे काळजीवाहू पंतप्रधान म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे असा प्रश्न आहे. तो उत्तर आहे सिरिया देशाचे ती झाली आहे. काळजीवाहू पंतप्रधान म्हणून त्यांची निवड झालेली आहे, लक्षात ठेवा. अल बशीर पूर्वी पूर्वी इदालीब प्रांतातील सिरियन है ना सॅल्वेशन गव्हर्नमेंटमध्ये एस एस जी चे प्रमुख होते. लक्षात ठेवा, ते अगोदर एका प्रांत होता, सिरिया देशातला प्रांत जो आहे ना इदलीब, लक्षात ठेवा, तिकडचे ते काय ते प्रमुख होते. आणि आता लक्षात महत्वाचा पॉइंट की सिरियाचे ते काळजीवाहू पंतप्रधान निवड झालेली आहे पंतप्रधान म्हणून. ठीक आहे, सिरियाचे युद्ध दोन हजार अकरा मध्ये सुरू झाले, लक्षात ठेवा, सिरियाचे युद्ध दोन हजार अकरा मध्ये सुरू झालेले आहे. चलो दुसरा प्रश्न पाहूया, है ना, ईगल नेस्ट बर्ड फेस्टिवलची कितवी आवृत्ती अरुणाचल प्रदेशमध्ये होणार आहे? बघा, ईगल नेस्ट बर्ड फेस्टिवलची कितवी आवृत्ती, तर ती आवृत्ती आहे चौथी आवृत्ती होणार आहे. एक ठीक आहे, एक प्रसिद्ध कार्यक्रम सतरा ते एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान पश्चिम कामेंग जिल्ह्यातील खेलांग खेलोंग आणि थ्रोंगे गावात आयोजित करण्यात आला आहे. लोगोचे अनावरण अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री पेमा खांडू यांनी महोत्सवाच्या नवीन लोगोचे अनावरण केलेले आहे. आपल्याला हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण. नेक्स्ट क्वेश्चन, तिसरा प्रश्न, विसावी आशियाई महिला हँडबॉल चॅम्पियनशिप कोणत्या देशा कोणत्या देशाने जिंकली आहे? असं पण कोणत्या देशाने जिंकली आहे हा प्रश्न होता. मी लास्ट टाइम घेतलं होतं. बघायला गेलं तर विसावी आशियाई महिला हँडबॉल चॅम्पियनशिप दहा डिसेंबर रोजी संपन्न झाली, लक्षात ठेवा. आणि ही जी झाली ती इंडियामध्ये नवी इंडियामध्ये झाली, लक्षात ठेवा. आणि इंडियामध्ये खेळलं गेलं होतं, हे पण पॉईंट खूप महत्वाचा आहे. पण कोणत्या देशाने जिंकली तर जपानने जिंकलेली आहे. काय सांगता येईल की जपानने रोमा रोमहर्षक फायनलमध्ये दक्षिण कोरियाचा पंचवीस चोवीस असा पराभव करून दुसऱ्यांदा विजेतेपद पटकावले. दक्षिण कोरिया आतापर्यंत सात वेळा सलग मिळवलेले आहे आणि ही आपल्या भारत देशामध्ये लक्षात ठेवा पहिल्यांदा हँडबॉल चॅम्पियनशिप झालेली आहे. खूप मोठी चॅम्पियनशिप आहे आणि ती झालेली आहे. दक्षिण कोरिया सात वेळा जिंकलाय आणि दो जपानने दुसरे आशियाई चॅम्पियनशिप विजेतेपद जिंकलंय. आणि पहिलं कधी जिंकलं होतं दोन हजार चोवीस आणि आता कधी जिंकलं दोन हजार चोवीस मध्ये. आणि पहिल्यांदा भारतामध्ये विसावी आशियाई महिला हँडबॉल चॅम्पियनशिप झालेली आहे, हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, अमूलचे व्यवस्थापकीय संचालक जयेन मेहता यांचा कार्यकाल किती वर्षापर्यंत वाढवण्यात आलेला आहे? दोन हजार एकोणतीस तीस पर्यंत ते वाढवण्यात आलेला आहे. अगोदर पण तेच होते आणि आता पुन्हा तेच आहे, कारण की अमूलला खूप मोठं करणारे असं म्हटलं जातं की जयेन मेहता आहे. ठीक आहे, चलो पुढे जाऊया, नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण. बघा नेक्स्ट क्वेश्चन आपल्याला पाहायचा, लक्षात ठेवा, तो सुद्धा प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आहे. पाचवा प्रश्न, U S World University Ranking for Sustainability दोन हजार पंचवीस मध्ये भारतातील कोणती संस्था अव्वल आहे? बघायला गेलं I I T Delhi अव्वल आहे. पूर्ण जगामध्ये ती एकशे एकाहत्तरव्या क्रमांकावर आहे, पण ती भारतातर्फे अव्वल क्रमांकावर आहे. I I T Kharagpur दोनशे दोन नंबरवर आहे, I I T Bombay दोनशे चौतीस क्रमांकावर आहे, I I T Kanpur दोनशे पंचेचाळीस क्रमांकावर आहे आणि I I T Madras दोनशे सत्याहत्तरव्या क्रमांकावर आहे. हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, दिल्ली पुन्हा एकदा दिल्लीच नंबर वन ला आलेली आहे. चलो पुढे जाऊया, नेक्स्ट सहावा क्वेश्चन, कोणत्या I I T ने भारतातील पहिला हायपरपूल चाचणी ट्रॅक पूर्ण केला आहे? कोणत्या I I T ने भारतातील पहिला हायपरपूल चाचणी ट्रॅक पूर्ण केला आहे असा प्रश्न विचारलाय, तर I I T मद्रासने पूर्ण केला आहे. कोण केलाय? I I T मद्रासने पूर्ण केलाय. I I T मद्रासने स्टार्टअप है ना टी यू टी आरच्या सहकार्याने भारतातील व्हॅक्यूम आधारित ट्रेन तंत्रज्ञानाची प्रगत करून चारशे दहा मीटरचा हायपरपूल चाचणी ट्रॅक पूर्ण केला आहे, है ना. शहात्तर विद्यार्थ्यांच्या आविष्कार हायपरपूल टीमच्या नेतृत्वाखाली प्रकल्पाचे दोन टप्पे लागू करण्याचे उद्दिष्ट आहे. प्रमाण प्रमाणासाठी ए अकरा पॉईंट पाच किलोमीटर चाचणी ट्रॅक नंतर शंभर किलोमीटरचा ट्रॅक ते तयार करणार आहेत. एव्हा अकरा पॉईंट पाच नंतर कुठला शंभर किलोमीटर, दोन त्यांचे टार्गेट आहेत. आणि इलान मस्क यांच्या संकल्पनेने प्रेरित होऊन भविष्यातील वाहतूक विकासातील एक मोलाचा दगड आणि महत्वाचा पार्ट असेल जो फास्टेस्ट काम करू शकेल. ठीक आहे, बघा हायपरपूल नावाची गोष्ट आहे, ट्रेन विकसित केली आहे I I T मद्रासच्या विद्यार्थ्यांनी. टोटल शहात्तर विद्यार्थ्यांचे इथं काम आहे. दोन टप्प्यात सुरू होणार आहे. पहिला टप्पा कधी अकरा पॉईंट पाच आणि नंतरचा सक्सेस झाल्यानंतर हंड्रेड किलोमीटरचा करणार आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन की बघा अबत सिंहेश्वर मंदिराने हेरिटेज रिस्टोरेशनसाठी कोणता पुरस्कार तेवीस सुरू तेवीसचा जिंकलेला आहे? तर युनेस्कोचा जिंकलेला आहे. युनेस्को काय करते? वारसा स्थळ जतन करण्याचं काम करते. तमिळनाडूच्या तांजावर जिल्ह्यात तेराशे वर्ष जुन्या चोल राजवंशांच्या थुक्काची थुक्काची येथील अबत साहेश्वर मंदिराला त्यांच्या अपवादात्मक संवर्धन प्रयत्नांसाठी युनेस्कोच्या तेवीसच्या पुरस्काराने आंतरराष्ट्रीय मान्यता त्यांना मिळालेली आहे. मित्रांनो कुठे आहे? तमिळनाडू. तमिळनाडू कुठे? तांजावर जिल्ह्यात आहे. किती वर्ष जुनं आहे? तेर तेराशे वर्ष. आणि कोणत्या घराने? चोल राजवंशाच्या घराण्यापासून ते मंदिर आहे. लक्षात ठेवा, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे.
पुढं नेक्स्ट क्वेश्चन की टिंबटिंबच्या नेतृत्वाखाली झालेल्या पहिल्या भारतीय सागरी हेरिटेज है ना कन्क्लेव्ह मध्ये भारताचा दहा हजार वर्षाचा सागरी इतिहास आणि सांस्कृतिक योगदान यावर प्रकाश टाकण्यात आलाय. तर कोणाच्या नेतृत्वाखाली? सर्बानंद सोनोवाल यांच्या अध्यक्षतेखाली किंवा यांच्या नेतृत्वाखाली आपण हेरिटेज प्रोग्राम घेतोय आणि ते पूर्ण अंडर कोण काम करतोय मित्रांनो? सर्बानंद सोनोवाल यांच्या अध्यक्षतेखाली काम चालू आहे. लोथल आणि मुज मुझिरम सारखी प्राचीन बंदरे, सागरी व्यापार मार्ग, बौद्ध धर्म, आयुर्वेद यासारख्या तत्वज्ञानाचा प्रसार करण्यामध्ये भारताची भूमिका यावर लक्ष केंद्रित करेल आणि जागतिक सांस्कृतिक सागरी वारशांचा प्रभाव तज्ज्ञांनी शोधलाय आणि त्यानुसार ते काम करत आहेत. हेरिटेज प्रोग्राम आहे मोठा, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो नेक्स्ट पॉइंट आहे मित्रांनो की नववा, प्रख्यात गुजराती गायक पुरुषोत्तम उपाध्याय यांच्या वयाच्या कितव्या वर्षी निधन झालेले आहे? तर वयाच्या नव्वदा वर्षी निधन झाले. पुरुषोत्तम उपाध्याय पंधरा ऑगस्ट चौतीस खेड गुजरात खेडा गुजरात येथे वया जन्म झाला होता आणि वयाच्या नव्वद वर्षी मुंबईत राहत्या घरी त्यांचं निधन झाले है ना. त्यांना गुजरात गौरव पुरस्कार आणि पद्मश्री पुरस्कार त्यांना गौरवण्यात सुद्धा आलाय. वीस चित्रपट तीस नाटकांसाठी तयार केलेल्या हिट गाण्यामध्ये रंगलो जम्मू, दिवसो जुडाईना जेचे आणि ए जासे जरूर मिलन सुधी आणि कहूची जवानी यांचा या गाण्यांचा महत्वपूर्ण समावेश आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन पाहतोय आपण दहावा की नवीन ऍक्च्युली असा प्रश्न आहे हा, गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालयाने है ना स्मार्ट सिटी मिशनचा विस्तार करणारी एक नवीन योजना सुरू केली असून ती तर किती शहरे असणार आहेत मित्रांनो? त्यात आठ शहरे असणार आहेत. मग पाहायला गेलं टोटली अठ्ठावीस आणि पूर्णपणे सर्व देशातील घटक राज्यांनी आणि केंद्रशासित प्रदेशांनी आमचं शहर म्हणून प्रस्ताव दिला होता. परंतु आपण पाहायला गेलं जे आपले शहर आहेत म्हणजे आसाम, मणिपूर, मेघालय या राज्यातील काही शहरांचा उल्लेख नसल्यामुळे त्यांना पुन्हा एकदा सांगितलं की तुम्ही एकदा प्रस्ताव पाठवा. आणि पाहायला गेलं आठ शहरांचा समावेश आहे, आठ हजार कोटी रुपये खर्च होणार त्या प्रत्येक शहराला एक हजार कोटी दिले जाणार आहेत. तर आठ नवीन शहरे उभारण्यासाठी कामगिरी केली आहे. आधारित आव्हान निधी म्हणून आठ हजार कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे, लक्षात ठेवा. आणि कोण करते हे? गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालय. कोण? गृहनिर्माण है ना आणि शहरी शहरी व्यवहार मंत्रालय याचं काम पाहत आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन, डोनाल्ड ट्रम्प यांनी अलीकडे नागरी हक्कांसाठी सहाय्यक अटर्नी जनरल म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? बघा, डोनाल्ड ट्रम्प यांनी अलीकडे नागरी हक्कांसाठी सहाय्यक अटर्नी जनरल म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे असा प्रश्न विचारलाय. तर उत्तर आहे हरमीत ढिल्लोन है ना, हरमीत ढिल्लोन यांची निवड करण्यात आलेली आहे. ठीक आहे, खूप भारतीयांचा समावेश सुद्धा आहे, लक्षात ठेवा. या आपलं कोण, डोनाल्ड ट्रम्प यांच्या नेतृत्वाखाली, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण, नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण, है ना. We imagine as light साठी गोल्डन ग्लोब नामांकनांसह इतिहास कोणी रचलाय? तर मित्रांनो पायल कापडिया यांनी इतिहास रचलाय. यांना गोल्डन ग्लोब नामांकनासह इतिहास रचलाय मित्रांनो. कोणत्या याच्यासाठी? We imagine as a light, लक्षात ठेवा, we imagine as a light. पुढं next question, B W F super hundred Guwahati masters दोन हजार चोवीस बॅडमिंटन एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले? आपण लास्ट टाइम घेतलं होतं ते कुठे होणार आहे, पण आता लक्षात ठेवा कोण जिंकले, तर लक्षात ठेवा सतीश करुणाकरन यांनी हे पद, हे विजेतेपद जिंकलेलं आहे. भारतीय बॅडमिंटन बॅडमिंटनपटू सतीश करुणाकरने B W F super hundred Guwahati masters व चोवीस बॅडमिंटन पुरुष एकेरीचे विजेतेपद पटकवले आहे. B F W hundred Guwahati masters दोन हजार चोवीस ही कुठे आयोजित केली केली होती? गुवाहाटी आसाम येथे. कधी? तीन ते आठ डिसेंबर रोजी आणि दोन हजार चोवीस दरम्यान आयोजित करण्यात आली होती. चोवीसची मे बी लास्ट मॅचेस आहे असं म्हणता येईल. आणि ती कोणी जिंकली? भारतीय बॅडमिंटन बॅडमिंटनपटू सतीश करुणाकरनने जिंकलेलं आहे. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन चौदावा, कोणत्या बँकेने आर्थिक फसवणूक विरुद्ध है ना M U L E Mule Hunter A I नावाचे ए आय साधन वापरण्यास सुरुवात केली आहे? तर आरबीआयने केले. आरबीआयची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस है ना, बरोबर आहे. मुख्यालय कुठे आहे सर? मुंबईमध्ये. ठीक आहे. मग सव्वीसावे आता कोण आहेत? मल्होत्रा आहेत, लक्षात ठेवा, आरबीआयचे गव्हर्नर. ठीक आहे, आपल्याला हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, की अलीकडे सात हजार सहभागांनी सामूहिकपणे गीता पठण म्हणजे गीता वाचण्याचं काम लक्षात ठेवा करून Guinness book of world record कुठे तयार केले? म्हणजे म्हणजे किती लोकांनी केले मित्रांनो? लक्षात ठेवा सात हजार लोकांनी आपल्या गीताचं पठण केलं, गीत वाच गीता वाचली आहे लक्षात ठेवा. आणि किती हजार लोकांनी? सात हजार लोकांनी. कुठे वाचली आहे असा प्रश्न विचारता भोपाळमध्ये वाचली आहे. आपल्याला वाटेल वाराणसी, उज्जैन, नाशिक, पण नाही मित्रांनो, भोपाळमध्ये वाचलेली आहे. आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, डिसेंबरचा महिना म्हणून सांगतो, तीन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी, मिथेल आयसोसायनेट माहिती असेल सर्वांना. खूप लोक मरण पावली होती एका छोट्याशा लिक्विडमुळे, एका कंपनीमुळे. ठीक आहे, पुढे भोपाळमध्येच ती घटना घडली होती. ठीक आहे, पुढे सोळावा, कोणत्या राज्य सरकारने कारागीर आणि कारागिरांना सक्षम करण्यासाठी डिसेंबर चोवीस मध्ये कैलगन्नार हस्तकला योजना सुरू केली आहे? तर तमिळनाडू राज्याने ती सुरू केली आहे. तमिळनाडू राज्यात ती सुरू झालेली आहे. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे.
पुढं नेक्स्ट क्वेश्चन सतरावा, अलीकडे भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड बेलचे मुख्य दक्षता अधिकारी म्हणून कोणी पदभार स्वीकारला आहे? तुम्हाला सगळ्यांना माहिती, देवजीत सोकिया जर पाहायला गेले तर ते कोण आहेत? सध्या माहिती असेल सगळ्यांना की बीसीसीआयचे सचिव आहेत ते. कोण आहेत ते? बीसीसीआय चे कोण आहेत ते? सचिव आहेत, लक्षात ठेवा. परवाच निवड झाली, ठीक आहे. हा, जैन मेहता आत्ताच बघितलं, अमूलचे आपण पाहिलं. मग कोण आहे? नीलाभ्रा सेनगुप्ता हे त्याचं उत्तर आहे. ठीक आहे, हे जो काय उत्तर आहे? नीलाभ्रा सेनगुप्ता यांची मुख्य दक्षता अधिकारी म्हणून कुठे भारत इलेक्ट्रॉनिक्स इलेक्ट्रॉनिक लिमिटेडमध्ये निवड झालेली आहे. काय म्हणून? मुख्य दक्षता अधिकारी म्हणून. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन, सहाव्या झारखंड विधानसभेच्या अध्यक्षपदी नुकतीच कुणाची निवड झाली? तर उत्तर आहे रवींद्रनाथ महांतो यांची निवड करण्यात आलेली आहे विधानसभेचे अध्यक्ष. आणि महाराष्ट्राचे कोण आहेत? नार्वेकर आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण. ठीक आहे, नेक्स्ट पॉइंट एकोणीसवा कालचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील पानपिंगळी वनस्पती आणि हरभऱ्याला जी I tag प्राप्त झाला आहे? तर ते अमरावती जिल्ह्यात आहे, लक्षात ठेवा. खूप जणांनी अहिल्यानगर सांगितलं, पण नाही मित्रांनो, ते अमरावती जिल्ह्यात आहे, आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. आणि आजचा प्रश्न महत्वाचा प्रश्न, नुकतीच राष्ट्रीय शैक्षणिक परिषद ज्ञानकुंभ ज्ञानकुंभ कोठे पार पडली? आपल्याला ऑप्शन आहे मुंबई, नवी दिल्ली, कलकत्ता, पुदुचेरी. कुठे पार पडली आपल्याला हे जो उत्तर सांगायचं आहे. आणि मित्र हो, आपण सर्वचे सर्व प्रश्न कव्हर करतो, जो प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा असतो. आपण जर नवीन असेल चॅनलला तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि सर्वांना शेअर करा. मित्रांनो, आणखी एक महत्वाची बाब म्हणजे जेव्हा जेव्हा मी रोज करंट अफेअर घेतो, नाही नाही म्हटलं तर रोज एक वीस प्रश्न आपल्यासाठी असतात आणि प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा असतो. आणि प्रत्येक प्रश्न आपण जर नीट आणि प्रॉपरली लिहून काढला तर आपल्याला याचा करी शंभर टक्के परिपूर्ण फायदा होईल. आणि प्रत्येक प्रश्न आपण जीव तोडून जर मेहनत केली तर नक्की आपल्याला संपूर्ण घटकांमध्ये खूप खूप मदत होईल. ठीक आहे, आणि आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.